ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिकेचं प्रकाशन सोहळा संपन्न झालाय. ahmednagar महानगरपालिकेच्या वतीने सालाबादप्रमाणे यंदाही सभासदांना पतसंस्थेनं घेतलेल्या निर्णयाची माहिती व्हावी यासाठी दिनदर्शिका काढण्यात येत असते. यासाठी दोन हजार चोवीसच्या दिनदर्शिका प्रकाशन संपन्न झालंय, अशी माहिती चेअरमन किशोर कानडे यांनी दिली. ahmednagar महानगरपालिका कर्मचारी पतसंस्थेच्या दोन हजार चोवीस दिनदर्शिकेचं प्रकाशन संपन्न झालं असून यावेळी व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे, ज्येष्ठ संचालक बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारासर, अजय कांबळे, बलराज गायकवाड, गुलाब गाडे, शेखर देशपांडे, बाळासाहेब गंगेकर, विजय कोतकर, सतीश ताठे, बाळासाहेब पवार, विकास गीते, कैलास चावरे, संचालिका प्रमिला पवार, उषा वैराळ, कार्यलक्षी संचालक आनंद तिवारी, जल अभियंता परिमल निकम, इंजिनियर श्रीकांत निंबाळकर, अनिल लोंढे, संतोष गवळी, राहुल भालेराव, दीपक मोहिते आदी उपस्थित होते. व्हाईस चेअरमन सोमनाथ सोनवणे म्हणाले की पतसंस्थेच्या माध्यमातून मनपा कर्मचाऱ्यांच्या हिताचे निर्णय घेतले जात असतात. याचबरोबर सभासदांच्या आरोग्याच्या उपचारासाठी मदत केली जाते, तर मुलामुलींचे शिक्षण आणि लग्नकार्यासाठी देखील तातडीने कर्जरूपी मदत केली जाते. याचबरोबर गुणवंत पाल्यांचा सत्कार करून विद्यार्थ्यांना प्रोत्साहन दिलं जातं. तर या दिनदर्शिकेमध्ये वर्षभर राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची माहिती सभासदांना व्हावी याकरिता दिनदर्शिका काढण्यात येत असते, असं ते म्हणाले. Bureau report, news today twenty four, Ahmednagar.